आपले भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आपण 31 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी करणार आहोत. त्यानिमित्ताने आपले केंद्रीय युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयाकडून आपल्याला विशेष सूचना आहेत. त्यानुसार जिल्हा आणि राष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळे उपक्रम आहेत. तर जिल्हा स्तराच्या बाबतीत मी सांगेन की जिल्हा स्तरावरती 31 ऑक्टोबर 2025 ते 25 नोव्हेंबर 2025 या काळामध्ये, म्हणजे जवळपास एक महिन्याच्या काळामध्ये विविध कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे एक दिवसाची 8 ते 10 किलोमीटर लांबीची पदयात्रा. त्याचं शेड्यूल आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. त्याचप्रमाणे फक्त स्पोर्ट ऑफिसर म्हणजे फक्त क्रीडा विभागाकडूनच नव्हे तर इतर विभागांचं देखील आपल्याला सहभाग घ्यायचा आहे, त्यांचंही सहकार्य घ्यायचं आहे आणि स्थानिक लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात हे गोष्ट पोहोचवण्यासाठी आपण वेगवेगळ्या स्पर्धा, जसं निबंध, वादविवाद स्पर्धा असतील, ह्या घेतल्या जातील आणि यासाठी आपल्याला शिक्षण विभाग असेल किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग असेल यांचं देखील आपण सहकार्य घेणार आहोत. त्याच पद्धतीने ड्रग्ज मुक्त भारताची प्रतिज्ञा हा एक विशेष फोकस आपल्याला दिलेला आहे की अशा प्रतिज्ञा आपण कॉलेजेसमध्ये असेल किंवा विविध ठिकाणी जिथे युवकांचं प्रेझेन्स आहे तिथे आपण ते घेणार आहोत. त्याचबरोबर जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, माननीय नरेंद्र मोदी सर, तर त्यांच्या योगाच्या बाबतीत त्यांचं जे आणि स्वच्छता या दोन गोष्टी त्यांच्यासाठी खूप प्रिय आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी योग शिबिरं तसेच स्वच्छता मोहीम देखील आपण घेण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने विविध कार्यक्रम त्यांनी आम्हाला आरेखित करून दिलेले आहेत. तर जिल्ह्यातील आपले जे प्रशासकीय विभाग आहेत आणि त्याचप्रमाणे शाळा, महाविद्यालये आणि स्थानिक जे आपले विविध संस्था आहेत इतर, तर त्या सगळ्यांचा सहभाग घेऊन आपण एक प्रॉपर शेड्युलिंग करून ह्या गोष्टी करणार आहोत. केंद्रीय मंत्रालयाकडून आपल्याला ह्या सूचना होत्या की प्रेस कॉन्फरन्स घेऊन ह्या विशेष पद्धतीने प्रेसला ब्रीफ केलं जावं, जेणेकरून जास्तीत जास्त जनजागृती होईल या गोष्टींची आणि ही मोहीम लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोक देखील उत्स्फूर्तपणे सहभागी होतील. तशाच हे फक्त प्रशासनाचा पुरतं मर्यादित न राहता म्हणजे विविध आपल्याकडे संस्था आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, काही NGOs असतील किंवा युवा संस्था असतील किंवा काही केंद्रे असतात, तर यांनी देखील स्वतःहून काही कार्यक्रम घेऊ शकतात आणि ते पोर्टलवरती देखील अपलोड करू शकतात. त्यामुळे ह्या गोष्टींची जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी आपण करावी अशी आमची विनंती आहे.